नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण एक मस्त तिखट चमचमीत आणि चटपटीत अशी एक चटणी बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे चिली गार्लिक चटणी. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि एकदा ही चटणी करून ठेवलं तर तुम्ही बऱ्याच चाट आयटम्समध्ये ह्याचा वापर करू शकता. चला तर मग लागूया का मला लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला मी सांगते. तर इकडे मी कश्मीरी मिरची आहे, ही भिजत घातलेली आहे, ही बघा, आणि आता ही सॉफ्ट झालेली आहे. एक लिंबाचा रस घेतलेला आहे, मीठ आहे, एक अख्खावाला लसूण मी इकडे घेतलेला आहे सोलून, थोडंसं जिरं. तर बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर मी तुम्हाला लागणारं साहित्य काय काय ते सांगितलं, पण ही चटणी कशासाठी तुम्ही वापरायची ते मी तुम्हाला सांगते. तर पावभाजी करताना आपण एक लाल रंगाची चटणी वापरतो, गार्लिकवाली, ही तीचवाली चटणी आहे. शेवपुरीमध्ये ह्याचा वापर होतो, भेळ करताना होतो. तसंच आपण जेव्हा रोड साईडला एखाद्या डोशाच्या गाडीवर डोसा खायला जातो तेव्हा एक लाल रंगाची चटणी देतात गार्लिकवाली, तर ती देखील ही चिली गार्लिक चटणीच असते. तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. काहीच करायचं नाही आहे, हे जे सगळे इन्ग्रेडियंट दाखवले आहेत हे मिक्सीच्या जारमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि एकदम त्याची फाईन पेस्ट बनवायची आहे. तर इकडे आपली तिखट चमचमीत अशीच कोणत्याही चाटसाठी वापरायला ही चिली गार्लिक चटणी ही तयार झाली आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.